नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही महाडीबीटी अंतर्गत कृषीविषयक ज्या काही योजना आहेत, कांदा चाळ, ट्रॅक्टर, रोटावेटर किंवा ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासाठी तुम्ही अर्ज करू शकतात. आता अर्ज करण्यासाठी तुम्हाला महाडीबीटीच्या पोर्टलवरती सर्वात आधी तुमचं जे काही नोंदणी आहे तर ती नोंदणी करावी लागेल. त्याच्यानंतर प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य या क्रमाने तुमच्या अर्जाचं लकी ड्रॉद्वारे निवड होऊ शकते आणि तुम्हाला ज्या काही योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ मिळू शकतो. परंतु आता 2025-26मध्ये जर तुम्हाला महाडीबीटी अंतर्गत कुठल्याही गोष्टीसाठी अर्ज करायचा असेल तर त्याच्यामध्ये प्रोसेसमध्ये काही बदल झालेले आहेत. आता आपण कांदा चाळीसाठी नेमकं कशा पद्धतीने अर्ज करायचा याच्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात आधी तुम्ही मोबाईलमध्ये किंवा कॉम्प्युटर, लॅपटॉप ज्याने तुम्ही रजिस्ट्रेशन करत असणार त्या ठिकाणी ही वेबसाईट टाकायची महाडीबीटीची. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या पेजवरती येतात. आता नवीन जे काही पोर्टल मध्ये जे काही सुधारणा करण्यात आलेल्या आहेत तर या सुधारणा केलेल्या पोर्टलमध्ये तुम्ही तुमचा फार्मर ID card number टाकून डायरेक्टली लॉग इन करू शकतात. जर समजा तुमच्याजवळ फार्मर ID card नसेल तर सर्वात आधी तुम्हाला तुमचा फार्मर ID काढावा लागेल. त्याच्यानंतरच तुम्हाला महाडीबीटीच्या ज्या काही योजना आहेत तर त्या योजनांचा लाभ मिळू शकतो. आता तुम्हाला जर समजा तुमचा फार्मर ID माहीत नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक ऑप्शन देण्यात आलेले आहे, तुमचा फार्मर ID card मिळवा. तर त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं, तिथं आधार कार्ड नंबर टाकायचं, त्याच्यानंतर गेट OTP पर्यायावरती क्लिक करायचे. ज्यावेळी तुम्ही गेट OTP या पर्यायावरती क्लिक करतात त्यावेळी तुमचा जो काही आधारशी लिंकिंग मोबाईल नंबर असतो त्याच्यावरती एक OTP send करण्यात येतो. आता हा OTP या ठिकाणी टाकायचा आहे. आता OTP टाकल्यानंतर तुम्ही तुमचा जो काही फार्मर ID number आहे तर तो तुम्हाला नंबर या ठिकाणी शो होईल. तो नंबर तुम्ही एकदा नोट डाऊन करून ठेवायचा आहे. तर बऱ्याच वेळेस OTP यायला या ठिकाणी उशीर लागतो, त्यामुळे थोडासा वेट करायचा आहे. आधारचा OTP घेतल्यानंतर ज्यावेळेस तुमच्याजवळ तुमचा फार्मर ID number येतो त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस या ठिकाणी करावी लागणार आहे. आता जर समजा तुम्हाला तुमचा फार्मर ID card number माहीत असेल तर तुम्हाला ही प्रोसेस करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही तुमचा डायरेक्टली फार्मर ID number टाकू शकतात. आता या ठिकाणी आपल्याला आपला फार्मर ID number आहे तो आलेला आहे. या ठिकाणी ओके करा. ओके केल्यानंतर डायरेक्टली तुम्ही शेतकरी ID number या नंबरवरती तुमचा नंबर जातो. त्याच्यानंतर OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही OTP पाठवा या पर्यायावरती क्लिक करतात, आता तुमचा जो काही फार्मर ID काढत असताना तुम्ही जो काही मोबाईल नंबर दिलेला असेल तर त्या मोबाईल नंबरवरती एक OTP send करण्यात येतो. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. अतिशय सोपी प्रोसेस आहे, तुम्ही मोबाईलच्या सहाय्याने आरामात संपूर्ण प्रोसेस फॉलो करू शकतात. आता फार्मर ID card number टाकल्यानंतर OTP तपासा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्ही महाडीबीटीच्या पोर्टलला लॉग इन होणार आहेत. आता महाडीबीटीच्या पोर्टलवरती गेल्यानंतर तुम्ही कांदा चाळ, त्याच्यानंतर ठिबक सिंचन, ट्रॅक्टर, रोटावेटर, त्याच्यानंतर अनेक अशा काही योजना आहेत तर त्या योजनांसाठी अर्ज करू शकतात. आता फार्मर ID card number टाकून लॉग इन केल्यानंतर तुमची प्रोफाईल ही 50% पूर्ण झालेली दिसेल. म्हणजे जे काही आपल्या फार्मर IDवरचे डिटेल्स आहेत तर त्या डिटेल्स ॲटोफेच या ठिकाणी होत असतात.
आता तुम्हाला फक्त तुमची जी काही जात वगैरे किंवा अपंगत्व वगैरे या गोष्टी आहेत तर त्या भराव्या लागतील. त्याच्यामुळे खाली त्या पर्यायावरती क्लिक करा. त्याच्यानंतर जात वर्गवारी निवडा. तुम्ही SC ST कॅटेगरीशी बिलॉंग करत असणार तर तुम्हाला जातीचा दाखला या ठिकाणी अपलोड करावा लागेल, किंवा तुम्ही OBC वगैरे इतर कास्टमधून बिलॉंग करत असणार तर तुम्ही ऑदर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारचे अपंगत्व आहे का, असेल तर येस करायचं आणि सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे, नसेल तर नो पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्यासमोर असा एक पॉपअप मेसेज येतो, तो ओके करायचा आहे. आता या ठिकाणी तुमची 100% प्रोफाईल क्लिअर झालेली. फार्मर ID कार्डमुळे तुम्हाला हा एक बेनिफिट मिळतो की तुम्हाला तुमची प्रोफाईल एका क्लिकने तुम्हाला पूर्ण झालेली या ठिकाणी दिसेल. त्याच्यानंतर तुम्ही जमिनीचा जर तपशील बघू शकता त्या ठिकाणी तुमच्या फार्मर ID कार्डशी जे काही जमिनीचा तपशील तुम्ही फार्मर ID card काढत असताना जो काही गट नंबर दिलेला असेल तर त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी शो होते. त्याच्यानंतर तुम्ही पिकांची देखील माहिती मिळू शकतात. आता तुम्ही पिकांची जर माहिती घ्यायची असेल तर तुम्ही ॲग्रीस्टॅक ॲप्लिकेशनद्वारे जे काही पीक पाणी केली असेल तर ते पीक पाणीची ॲटो माहिती या ठिकाणी फेच होत असते. हा देखील एक मोठा फायदा या ठिकाणी होतो. आता तुम्हाला कांदा चाळीसाठी कांदा चाळीचा अनुदानासाठी अर्ज करायचा आहे, त्याच्यामुळे फलोत्पादन या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आता फलोत्पादन या पर्यायासमोर जो काही बाबी निवडा हा पर्याय देण्यात आलेला आहे, या पर्यायावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. बाबी निवडा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होत असतो. आता या पेजवर आल्यानंतर तुम्हाला जे काही आहे कांदा चाळीसाठी तुम्ही अर्ज करू शकतात. कांदा चाळीमध्ये अर्ज करत असताना तुमच्यासमोर असा एक फॉर्म ओपन होतो. या ठिकाणी तुम्ही तुमचा फार्मर ID तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर तुमचा जो काही गट नंबर आहे तर तो गट नंबर निवडायचा आहे, घटक प्रकार निवडायचा आहे, इतर घटक म्हणजे नॉन प्रोजेक्ट बेस. त्याच्यानंतर बाब निवडायची. आता बाबमध्ये तुम्ही कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादी जे काही ऑप्शन आहे तर ते ऑप्शन निवडू शकतात, किंवा तुम्हाला जर दुसऱ्या एखाद्या गोष्टीसाठी अर्ज करायचा असेल तर तो देखील तुम्ही या ठिकाणाहून करू शकतात. त्याच्यानंतर उपघटक निवडायचा आहे. उपघटकमध्ये देखील तुम्ही कांदा चाळ या पर्यायावरती क्लिक करू शकतात. हे बघू शकतात तुम्ही कांदा चाळ. आता कांदा चाळाची जी काही कॅपॅसिटी आहे तर ते देखील तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं असतं. आता तुमच्या क्षेत्रानुसार तुम्हाला जे काही कांदा चाळीचं अनुदान हवं असेल किंवा कांदा चाळ बांधायची असेल तर त्या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर बाकीचे जे ऑप्शन आहेत तर ते बघू शकतात. आता तुम्ही ही संपूर्ण प्रोसेस तुम्हाला मोबाईलच्या सहाय्याने देखील करता येऊ शकते. तुम्हाला बाहेर कुठेही जाण्याची गरज नसणार आहे. आणि एकदा तुमचा कांदा चाळीमध्ये फॉर्म भरला तर त्याच्यानंतर प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य यानुसार तुमचा जर लकी ड्रॉमध्ये नंबर आला तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये ही कांदा चाळ आरामात बांधून घेऊ शकतात. आता कांदा चाळ पर्यायावरती क्लिक केल्यानंतर बाकीचे ऑप्शन ब्लँक होत असतात. बाकीचे ऑप्शन आपल्याला भरण्याची गरज नसते. आता कांदा चाळीची क्षमता ही तुमच्या क्षेत्रानुसार, शेतीच्या क्षेत्रानुसार तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तर ते बघून तुम्ही ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर अजून एखाद्या घटकासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्यासमोर जो काही पॉपअप मेसेज येतो तो येस करायचा आहे, किंवा तुम्हाला जर समजा दुसऱ्या घटकासाठी अर्ज करायचा नसेल तर नो पर्यायावरती क्लिक करू शकतात. आता या ठिकाणी जर समजा तुम्ही फलोत्पादनमध्ये इतर देखील घटकांसाठी अर्ज करू शकतात. एकत्रित तुम्ही एकाच अर्जामध्ये अनेक बाबींचा अर्ज समाविष्ट करू शकतात. आता आपण कांदा चाळ निवडलेली आहे, त्याच्यामुळे जतन करा या पर्यायावरती क्लिक करू. आपल्याला दुसऱ्या कुठल्याही इतर गोष्टींसाठी अर्ज करायचा नाही, त्यामुळे आपण आता मेन्यूवर जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण मेनूवर जा या बटनवरती क्लिक करतो, त्यावेळेस आपण मुख्य पेजवरती हा जात असतो. हे बघू शकता, तुम्हाला एकदा फक्त दाखवतोय या ठिकाणी तुम्ही कशासाठी अर्ज करू शकतात ते. महाडीबीटीच्या पोर्टल अंतर्गत जर समजा तुमची कांदा चाळ किंवा इतर कुठल्या घटकासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल आणि त्याच्यात जर समजा तुमची निवड झाली, तर त्याच्यानंतर तुम्हाला जे काही डॉक्युमेंट आहेत तर ते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. पण त्यासाठी सर्वात आधी म्हणजे तुम्हाला जर अर्ज करायचा असेल आणि कुठल्याही कृषीविषयक योजनांचा लाभ घ्यायचा असेल, उदाहरणार्थ महाडीबीटी पोर्टल व्यतिरिक्त इतरही ठिकाणी तुम्हाला जो काही आहे तो कृषीविषयक योजनांचा लाभ घ्यायचा असेल, तर त्यासाठी तुमचं फार्मर ID तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सर्वात आधी तुमचं जे काही फार्मर ID card आहे तर ते फार्मर ID card number तुम्ही काढून घ्या. आता आपली संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्ही मेन्यूवर जा या बटनवरती क्लिक करू शकतात किंवा डायरेक्टली वरती डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करू शकतात. आता या ठिकाणी आल्यानंतर अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. नंतर हा जो काही पॉपअप मेसेज येतो तो ओके करायचा आहे. नंतर पहा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली जो बघितला आपण तर जे काही चेकबॉक्स देण्यात आलेला आहे तर त्या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जे काही योजना आहेत तर त्या योजनांच्या अटी तुम्हाला मान्य आहेत असा एक चेकबॉक्स दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर प्रिंट जे काही आहे पेमेंट आहे तर ते पेमेंट तुम्हाला या ठिकाणी करावं लागेल 23 रुपये 60 पैशाचं. आता तुम्ही मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मेक पेमेंट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही credit card, debit card, net banking, wallet किंवा QR कोडच्या सहाय्याने या ठिकाणी पेमेंट करू शकतात. आता आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही या ठिकाणी UPIने करू शकतात, क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डने करू शकतात, नेट बँकिंगने करू शकतात किंवा जो काही QR code आहे तर तो QR code scan करून देखील तुम्ही पेमेंट करू शकतात. आता तुम्ही जो काही हे पेमेंट केल्यानंतर, पेमेंट झाल्यानंतर जी काही रिसीट जनरेट होते तर ते रिसीट तुम्ही सेव्ह करून ठेवायची किंवा प्रिंटआउट काढून ठेवायची. हा तुमचा ॲप्लिकेशन नंबर तुमच्यासमोर दिसेल, तुम्हाला मेसेज देखील येतो. त्याच्यानंतर प्रिंट रिसीट करू शकतात किंवा जर समजा तुम्हाला आता पावती काढायची असेल तर त्या ठिकाणी बघू शकतात घटक इतिहास पहा या पर्यायावरती क्लिक करायचं डाव्या बाजूला. नंतर लागू केलेले घटक या बटनवरती क्लिक केल्यानंतर आत्ता जो काही तुम्ही अर्ज केला आहे तर तो अर्जाची संपूर्ण डिटेल्स या ठिकाणी दिसेल. त्यानंतर पावती पहा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर ही पावती तुमच्यासमोर जनरेट झालेली दिसेल. या पावतीची प्रिंटआउट काढून ठेवा किंवा सेव्ह करून ठेवा. ज्यावेळेस तुमचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागतो त्यावेळेस तुम्हाला या पावतीची आवश्यकता लागत असते. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, तसेच आमच्या ASP Marathi कॉर्नरला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद मित्रांनो.